पुण्यातील अपघाताचा व्हिडिओ आला समोर. रविवारी पहाटे 2:30 ते 3च्या सुमारास एका आलिशान पोर्श कारने टू व्हीलरला जोरदार धडक दिली. यात एक युवक आणि एक युवती जागीच ठार झाली. ज्या पोर्श कारने या टू व्हीलरला धडक दिली, ही पोर्श कार चालवणारा युवक पुण्यातील एक बडे उद्योजक अग्रवाल असे आहे, जे ब्रह्मा बिल्डर्स नावाने ओळखले जातात. त्यांचा मुलगा ज्याने ही पोर्श कार चालवून सदरचा अपघात केल्याचं समोर आलेलं आहे. या अपघातानंतर एकंदरीतच ज्या पद्धतीने अवघ्या काही तासांमध्ये या मुलाचा जामीनही मंजूर झाला आणि यामध्ये ज्या दोघा तरुण तरुणींना आपला जीव गमवावा लागला, या घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे आणि एकंदरीतच पोलिसांच्या संपूर्ण कारवाईबाबत ही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. आता आपण आपला आवाजच्या माध्यमातून पाहू शकता कशा पद्धतीने टू व्हीलरवर चाललेले युवक आणि युवती त्या ठिकाणी एका वळणावरून गाडी वळवून पुन्हा रस्त्याने जात असताना पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या एका अलिशान पोर्श कारने त्यांना धडक दिली. हे संपूर्ण तुम्ही जे CCTV footage आलेले आहे त्यामध्ये तुम्ही ही घटना पाहू शकताय की ज्या पद्धतीने पोर्श कारने टू व्हीलरला धडक दिली. याचा आवाज परिसरातील उपस्थित असणाऱ्या नागरिकांनी ऐकला आणि तात्काळ त्या नागरिकांनी घटनास्थळी देखील धाव घेतली. हा अपघाताचा CCTV footage तुम्ही आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून पाहत आहात.